नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आरती कंपनीच्या प्रदूषणमुक्त कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या माध्यमातून कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीनं गाव कचरामुक्त करण्याची मोहीम सुरू केली असून ग्रामस्थांनी आपला परिसर स्वच्छ ठेवून या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन लोकनियुक्त सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड यांनी कदमवाक वस्ती येथे बोलताना केले. इतकी वर्ष कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीला वाढत्या लोकसंख्येमुळे कचरा कुठे टाकावा ही समस्या भेडसावत होती. आता सर्व प्रकारच्या कचऱ्यापासून कोळशाची राख तयार करणारी, देशातील विविध शहरात कार्यरत असणारी, अक्षय ऊर्जा क्षेत्रातील नावाजलेली आरती रिन्युएबल्स PDY private limited कंपनीबरोबर कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीने करार केल्याने गावातील जमा होणारा सर्व प्रकारचा कचरा इतरत्र फेकण्याची समस्या संपली आहे. याबाबतची work order Aarti Renewables PDY private limited कंपनीचे managing director Ajit Rao, channel partner Vinod Shinde, channel partner Rakesh Bijoria यांना देण्याचा कार्यक्रम कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीत आज संपन्न झाला. यावेळी लोकनियुक्त सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड, उपसरपंच नासिरभाई पठाण, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश बडदे, स्वप्नेश कदम, ज्ञानेश्वर नामगुडे, तुषार काळभोर, शब्बीर पठाण, सतीश काळभोर, दीपक काळभोर, कर्मचारी दिलीप बर्डे, हनुमंत थोरात, मच्छिंद्र आढाळे, चंद्रहार थोरात आदी उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
ग्रामपंचायत कदमवाकवस्ती ही शहराच्या जवळचं आपलं गाव असल्यामुळे अतिशय लोकसंख्येचा या ठिकाणी लोकसंख्या वाढलेली आहे. जवळपास 60,000 लोकसंख्येचं गाव कदमवाकवस्ती झालेलं आहे आणि गावाची लोकसंख्या वाढल्यामुळे कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस या ठिकाणी म्हणजे कठीण समस्या कचऱ्याची झालेली आहे. मागील काळापासून ग्रामपंचायत कदमवाकवस्ती कचऱ्याचा प्रोजेक्ट टाकण्याच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीचं काम चालू होतं, कारण आपला जमा झालेला संपूर्ण कचरा हा नदीपात्रामध्ये टाकला जात होता. महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाच्या वतीने सुद्धा ग्रामपंचायतीवरती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये नोटीस आल्या होत्या. त्यामुळे आपल्या गावाचा कचऱ्याचा प्रश्न कायमस्वरूपीचा मार्गी लावायचा ही भूमिका कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आत्ताच भाऊसाहेबांनी सांगितलेली माहिती की कचऱ्याच्या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये टेंडर त्या त्या ठिकाणी दिलेलं आहे. कदमवाकवस्तीतील नागरिकांना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो, ग्रामपंचायत कदमवाकवस्ती आपलं गाव स्वच्छ करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, तर कचरा कलेक्शनचं काम, डोर टू डोअर कलेक्शनचं काम चालू आहे, तर सर्वच नागरिकांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत कदमवाकवस्तीला सहकार्य करा.
नागरिकांना सहकार्य करण्याची विनंती करतो. नागरिक काय करतात की 60 रुपये वाचवण्यासाठी कचरा इतरत्र टाकतात आणि ग्रामपंचायत आपल्या परिसर त्या ठिकाणी खराब होतो. तर नाईलाजाने ग्रामपंचायत कदमवाक वस्तीने ग्रामसभा असेल, मासिक सभा असेल, यामध्ये त्या ठिकाणी ठराव करून घेतला आणि अतिशय कठोर पाऊल येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत त्या ठिकाणी उचलणार आहे. इतरत्र ग्रामपंचायतमध्ये कचरा जर नागरिकांनी टाकला तर तो कचरा उचलून त्याच नागरिकाच्या घराच्या समोर टाकण्याची भूमिका ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याला 5,000 रुपयाचा दंड, त्याचबरोबर गाव विद्रुपीकरण करण्याचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्याची भूमिका ग्रामपंचायती आहे. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, जवळचा लांबचा ही गोष्ट कचऱ्याच्या संदर्भामध्ये ठेवली जाणार नाही. तर जो कोणी कचरा इतरत्र टाकताना सापडन तर त्याच्यावरती ग्रामपंचायत कदमवाक वस्ती कडक भूमिका येणाऱ्या काळामध्ये घेणार आहेत. तर कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीचं सुद्धा मी कचऱ्याच्या संदर्भामध्ये घेतलेल्या भूमिकेबद्दल कदमवाक वस्ती ग्रामपंचायत भाऊसाहेब त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि नागरिकांनी येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत कदमवाक वस्तीला कचऱ्याच्या संदर्भामध्ये सहकार्य करून आपली ग्रामपंचायत स्वच्छ स्वच्छ करण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी हातभार लावा अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो.
ग्रामपंचायत कदमवाक वस्ती या गाव हे पुणे महानगरपालिकेच्या लगत असल्यामुळे वाढती लोकसंख्या व नागरिकरणामुळे कचऱ्याचा प्रश्न अत्यंत मोठा आणि गंभीर झालेला होता व यापूर्वी ग्रामपंचायतीने कदमवाक वस्ती हद्दीमध्ये स्वच्छ या NGOच्या माध्यमातून कचरा संकलनाचं काम सुरू केलेलं आहे. परंतु कचऱ्याच्या प्रक्रियेसाठी कुठलाही प्रकल्प नसल्यामुळे ग्रामपंचायतीने याबाबत निविदा मागवल्या होत्या. ग्रामपंचायत मासिक सभा दिनांक 26/5/25च्या मासिक सभेमध्ये याबाबतच्या यामधील निविदा प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये आरती रेनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची सर्वात कमी दराने L1 दराने निविदा प्राप्त झालेली आहे. त्यानुसार आज आपण त्यांना वर्क ऑर्डर देत आहोत. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा असतील, मासिक सभा असतील, यामध्ये वेळोवेळी ठराव झालेले आहेत. हे आरती रेनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सर्व ओला, सुक्का, लोखंड, प्लॅस्टिक ह्या सर्व प्रकारचा कचरा एकत्रित करून मिश्रित कचऱ्याचं प्रकल्पावरती प्रक्रिया करते आणि त्यापासून कोळसा पावडर तयार करण्याचा त्यांचा प्रकल्प आहे. या सर्व प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना असणाऱ्या नॅशनल कार्बन इन्स्टिट्यूटच्या त्यांनी सर्व प्रक्रिया परवानग्या घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोल्युशन बोर्डाच्या देखील त्यांनी परवानग्या घेतलेल्या आहेत. तर साधारणतः अंदाजे 100 टन क्षमतेचा कचरा दररोज प्रक्रिया केली जाईल असं युनिट ते आपल्या या गावाच्या हद्दीमध्ये परिसरामध्ये उभारत आहेत. तर अशा माध्यमातून कचऱ्याची जी गहन समस्या निर्माण होत आहे त्यापासून सुटका मिळवण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत सर्व कार्यकारिणी पदाधिकारी व गावातील ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली आपले काम सुरू झालेले आहे.
चल भैया जवाब दिया.
Contact. Dinesh ji, Dinesh ji, contact.